नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला आणि बघता बघता संपायलाही आला. श्रावण महिना संपत नाही तोवर गणपती बाप्पांच्या आगमनाचे वेध लागतात. गणपती बाप्पा कधी येणार आहेत? गणपती बाप्पा बसवण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? गणपती बाप्पांची स्थापना कशी करावी? पूजेमध्ये कुठले साहित्य हवं? गणपती बाप्पांना घरी येण्याआधी घरात काय काय तयारी करावी इत्यादी संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. मात्र त्याआधी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया सुद्धा नक्की लिहा. यंदा 2025मध्ये गणेश चतुर्थी आहे 27 ऑगस्टला. अर्थातच 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन घराघरात होणार आहे. यंदाच्या गणेश चतुर्थीचे वैशिष्ट्य लक्षात घेता गणेश चतुर्थी ही बुधवारी आलेली आहे. जसा मंगळवार गणपती बाप्पांचा वार मानतात तसाच बुधवार सुद्धा गणपती बाप्पांना समर्पित आहे. यंदा बुधवारी येणारे या गणपती बाप्पांचे आगमन वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. आता चतुर्थीची सुरुवात 26 ऑगस्टला दुपारी 1:54 होत असून चतुर्थी तिथी 27 ऑगस्टला दुपारी 3:44 असणार आहे. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कधी करायची? तर 27 तारखेला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा घरात करायची आहे आणि ती करण्याचा शुभ मुहूर्त आहे 11:21 ते दुपारी 1:51. या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा संदर्भात अनेक प्रश्न सहजच आपल्या मनात निर्माण होतात आणि आजच्या व्हिडिओमधून आपण त्याच संदर्भात असलेल्या सर्व प्रश्नांची चर्चा करणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरी करणार असाल तर सगळ्यात आधी आपण कोणती मूर्ती स्थापन करणार आहोत याचा विचार केला जावा. मग ती मूर्ती मातीची, शाडू मातीची किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची असू शकते किंवा मग देवघरात जशी सोन्याची, चांदीची किंवा मग इतर कुठल्याही धातूची मूर्ती आपण स्थापन करू शकतो का? या गणेश चतुर्थीच्या अनुषंगाने गणेश चतुर्थी 27 ऑगस्टला असून भाद्रपद महिन्यातील या चतुर्थीला पार्थिव गणेशाचे पूजन केले जाते. अर्थातच पार्थिव गणेशाचे पूजन म्हणजे मातीची मूर्ती आणून तिचे पूजन केले जावे. मग त्या अंतर्गतच मातीची गणेश मूर्ती किंवा शाडू मातीची गणपतीची मूर्ती आपल्या घरी आणून तिची स्थापना करून पूजा करावी. पण मग जर तुम्हाला कायमस्वरूपी घरात गणपती बाप्पा स्थापन करायचे असेल तर इतर कुठल्याही दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची धातूची मूर्ती आणून स्थापना आपल्या देवघरात करू शकता. पण 10 दिवस जे गणपती बसवणार आहोत किंवा ज्यांच्या कुणाच्या घरी 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस गणपती बाप्पा बसणार असतील ते गणपती बाप्पा मात्र मातीचे तयार केलेले असतात असा शास्त्रात उल्लेख आहे. गणपती बाप्पांचे स्वागत करण्यापूर्वी संपूर्ण घराची स्वच्छता करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचं आगमन व्हायला थोडेच दिवस शिल्लक असल्याने लवकरात लवकर घर स्वच्छ करायला सुरुवात करावी.
मग गणपती बाप्पा 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, कुणाकडे 10 दिवस येणार आहेत, तेव्हा त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी आत्तापासूनच व्हायला हवी. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्तीही बसवताना ईशान्य दिशेला जागा असेल तर ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला बसवावी. गणपती बाप्पांसाठी जे आसन तुम्ही तयार करणार आहात त्यात प्रामुख्याने लाल किंवा पिवळे वस्त्र वापरावे व सुंदर अशी आरास गणपती बाप्पांच्या आगमनापूर्वीच तयार करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न समोर येतो तो म्हणजे घरात जर एखादी गरोदर स्त्री असेल तर गणपती बाप्पांचं विसर्जन त्या वर्षी करता येतं का? बऱ्याच वेळा सांगितलं जातं की त्या वर्षी गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये. वर्षभर गणपती बाप्पांना सांभाळावं आणि त्यानंतर पुढील वर्षी गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. मात्र या गोष्टीला कुठलाही शास्त्राधार नाही, कारण घरात गरोदर स्त्री असली तरी सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करू शकतो. कारण गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. गणेशाची मूर्ती ही मातीची असल्याने ती जास्त दिवस घरात ठेवणे योग्य नाही आणि म्हणूनच गणेश मूर्तीचे विसर्जन नेहमीच्या प्रथेप्रमाणेच, म्हणजेच तुम्ही जितके दिवस गणपती बाप्पा बसवतात त्याचप्रमाणे विसर्जन करावे. त्यामुळे गरोदर स्त्रीला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. उलट गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायम तिच्या पाठीशी राहतो. गणपती बाप्पांच्या उपासनेने तिच्या होणाऱ्या बाळाला सुद्धा लाभ होतो. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना प्रथम मूर्तीवर गंध, अक्षता, फूल अर्पण करावे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. सोबतच प्राणप्रतिष्ठेच्या मंत्रांचा उच्चार करत त्या मूर्तीमध्ये येण्याचे आवाहन गणपती बाप्पांना करावे. त्यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. गंध, फूल, अक्षता, चंदन, गुलाल, दुर्वा हे सगळे गणपती बाप्पांना अर्पण करावे किंवा मग लाडू असतील, फळं असतील तर या सगळ्यांचा नैवेद्य सुद्धा गणपती बाप्पांना दाखवावा. शेवटी गणपती बाप्पांची आरती करावी. तुमची जी मनोकामना असेल ती पूर्ण व्हावी यासाठी सुद्धा गणपती बाप्पा तुमच्या घरी जितके दिवस विराजमान असतील तितके दिवस तुम्ही गणपती बाप्पांच्या अथर्व शीर्षाची 21 आवर्तने करू शकतात. या आवर्तनाच्या सेवेअंतर्गत 10 दिवसातच रोज 21 आवर्तनाचा किंवा मग संपूर्ण 10 दिवसात ठराविक संकेत अथर्व शीर्षाचे आवर्तन केल्याने देखील तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. संकल्प करून आपल्या मनोकामना पूर्तीसाठी ठराविक संकेत अथर्व शीर्षांची आवर्तन करावी. गणपती बाप्पांवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर या गोष्टींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पा बुद्धीचं दैवत मानलं जातं, म्हणूनच खास विद्यार्थ्यांसाठी या काळात अथर्व शीर्षाचं पठण महत्त्वाचं म्हटलं जातं. गणपती बाप्पांना यायला थोडेच दिवस शिल्लक असले तरी देखील आजच्या इंटरनेटच्या युगात अथर्व शीर्षाचे पठण करणे सहज शक्य आहे.
त्यातले उच्चार कठीण वाटत असले तरी पुन्हा पुन्हा ऐकून ते नक्कीच अंगवळणी पडतील. अथर्वशीर्षाची आवर्तनं गणपती बाप्पांसाठी करत असाल तरी देखील तुमची मनोकामना पूर्ण होण्याचा आशीर्वाद मात्र गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच देणार. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुठल्याही शंका असतील तर त्याही विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.